एकीकडे पावसाचं संकट, त्यात बिबट्यांचा हल्ला, यामध्ये धनगरांचं मोठं नुकसान होत आहे. धनगरांवर मोठं संकट यावेळेस ओढवलेलं आहे. खिलारवाडी या ठिकाणी येळेबंधू यांच्या मेंढ्यांच्या कळपावरती बिबट्यानं हल्ला केला. या हल्ल्यामध्ये चार मेंढ्या, एक कुत्रा आणि गाई ठार झाल्याची माहिती मिळतेय. याबाबतची माहिती सावरगावचे माजी सरपंच माऊलीशेठ काचळे आणि खिलारवाडीचे सामाजिक कार्यकर्ते बजरंग मनसुख यांनी दिली असून त्यांनी ताबडतोब वनपरिमंडळ अधिकारी मनीषा काळे मॅडम यांना फोन करून घटनेची माहिती दिली. काळे मॅडम यांनी भुजबळ साहेबांना ताबडतोब पाठवून दिला आणि घटनेचा पंचनामाही केला. लवकरात लवकर प्रशासनाकडून धनगरांना भरपाई मिळेल आणि ग्रामस्थांनीही लवकरात लवकर या ठिकाणी पिंजरा लावून त्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी सावरगावचे माजी सरपंच माऊलीशेठ काचळे, खिलारवाडीचे सामाजिक कार्यकर्ते बजरंग मनसुख, शांताराम धोंडकर, त्याचबरोबर शंकर काचळे, अजित मनसुख, वन अधिकारी खंडू भुजबळ, खंडू येळे, त्याचबरोबर बाळासाहेब येळे, सुखदेव झिटे, पवन खिलारी, नवनाथ धोंडकर, ओमकार धोंडकर, प्रशांत काचळे आदी उपस्थित होते.
मा माझे नाव सुखदेव विठ्ठल दिठे, मुक्काम पोस्ट जामोद बुद्रुक. आज अं, माझा मेनपाळ व्यवसाय आहे स्वतःचा बा. अं, घरी जमीन कमी असल्यामुळं आम्ही पोटं भरायला आलो इकडं, पण शेवटी निसर्गा साथ नाही देऊ राहिला आम्हाला बी. मग त्याच्यामुळं आमची आज अं, वाघाने दहशत केली राहती, तर रात्रभर जागलो आम्ही. मग काय शेवटी आमच्या कालना सुद्धा तेल नाही. आमची एवढे एवढे लेकरं बाळ आज गाळा मातात घेऊन आम्ही राहतोय. आता काय करायचं शेवटी पर्याय नाही. पोटाला गरिबीचा परपंच आहे, पोटाला आग लागली. काय म्हणे, तेव्हा दोन बकरा आमचे राहती खाली.
बोला.
अं, इथं भुजबळ साहेब आलेत, वन खात्याचे अधिकारी. अं, इथं गावचे दोन अं, हाय माणसं, तर त्यांनी व आमची नुकसान भरपाई आमची आम्हाला द्यावा. का आमचं कष्ट तेवढं हे आहे. तर शेवटी मग आम्ही कष्ट करतो रातून दिवस काळा पाण्यात, पण अं, आमच्या आम्हाला द्यावा. आम्हाला जगाचं नको, आमच्या कष्टाचं आम्हाला पाहिजे फक्त.
बोला.
शासनाने बी लवकरात लवकर पिंजरा लावा आणि ते आशीन जे जा- वाघ ते पकडून घेऊन जावा.
अं, रात्री चारला आहे ना वाघाने इथं हल्ला केलाय. दोन बकर मारल्यात, एक कुत्र अर्ध पूर्ण खाल्लंय, म्हणजे थोडंच राहिलंय. आम्ही या खिलारवाडी परिसरात आहे ना बकर घेऊन राहत असतोय. आम्ही दोनच नवरा बायको, एक लहान मुलगा पोरग आहे आमचं. आम्ही अं, आता सध्याला एक आम्ही चार वाजल्यापासून एका रात्रभर पाऊस चालू आहे.
रातभर पाऊस होता.
चार वाजल्यापासून आम्ही दोघच नवरा बायको दोघं उभा आहे. आम्ही अख्खे चार वाजल्यापासून बॅटरी घेऊन सारखं हिंडतोय, तर तरी चार वाजल्यापासून जागेचे आम्ही.
जागे होतो. रातभर जागे होतो.
आमची गाय पण आहे का, गाय जनावरांनी त्या तिकडे नेलेली, तिकडून अजून आम्ही आणली पण नाही ती.
भुजबळ साहेब आलेले तिथं.
नाव सांग विमल.
बाळासाहेब येडे
भुजबळ साहेब आले तिथे.
सांग.
अं, काय
भुजबळ.
भुजबळ साहेब इथं आलेले आहेत, त्यांनी फॉरेस्ट खात्याचे, त्यांनी पंचनामा केलेला आहे. आम्हाला लवकरात लवकर शासनाकडून आहे ना भरपाई भेटावं.
आज खिलारवाडी या ठिकाणी रात्रभर चालू असलेल्या या अवकाळी पावसामुळं जे या गरिबांवर संकट कोसळले याचा उल्लेख करताना तसं जर पाहिलं तर चार ते सहा पहाटे चार वाजता वाघाने जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये पहिल्यांदा त्यांचं कुत्रू पकडलं गेलं. ते कुत्रू बाळासाहेब येळे यांनी सोडवलं. ते सोडवल्यानंतर त्या वाघांनी पुन्हा एकत्रित येऊन दोन बिबट्यांनी हल्ला करून त्यांच्या दोन मेंढ्या मारल्या आणि त्यानंतर मेंढ्या सोडवण्याच्या ह्याच्यात परत त्या वाघांनी कुत्र्याला हल्ला करून कुत्रं पकडलं आणि ते कुत्रं अर्ध्याला वर खाल्लेलं आहे. तरी या ठिकाणी फॉरेस्ट खात्याचे भुजबळ साहेब आलेले आहेत, त्यांनी पंचनामा केलेला आहे. तर या गरिबाला लवकरात लवकर त्यांना झालेले नुकसान भरून द्यावी अशी मी शासनाला विनंती करत आहे. शासनाने या ठिकाणी बिबट्यांना पकडण्यासाठी पिंजऱ्याची लवकरात लवकर व्यवस्था करावी. परिसरात जवळजवळ काचळवाडी ठिकाणी चार बिबटे असे मोकाट फिरत असतात. तसंच आज खिलारवाडी या ठिकाणी दोन बिबटे अजून त्यांची पिल्लही आहेत. तर शासनाने या बिबट्यांची लवकरात लवकर पकडून निवारा केंद्रात त्यांचा बंदोबस्त करावा ही शासनाला नम्र विनंती.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, खिलारवाडी. नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.